थिगडी घालोनिया गळा, मनसी न भिये कळी काळा, तरी काय कर्मा वेगळा केहो पाहसी. योगिया म्हणजे कैसा भीतरी काश्मीरू जैसा, मानलिया पदार्था सरिसा होऊनी मिळे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐशे सुखवचनी आहे, विश्वासे अनुभवे पाहे. राम रसाच्या चवी आणि रस उरे काई. राम म्हणता रामची होईजे. कुंडलिनी जागृत झाली म्हणजे जीवाला स्वस्वरूपाची जाणीव झालीच समजा. आणि स्वस्वरूपाची जाणीव झाली की त्याची विवेक बुद्धी कार्यरत होते महाराज. सार असार यातला भेद करतो. आणि मग हंस क्षीर न्यायाने जीव सार तेवढं ग्रहण करतो. सार तत्व जे ईश्वरी तत्व आहे त्याचा अवलंब सुरू होतो. मग तिथून भौतिक सुखामध्ये, भुरळ पाडणाऱ्या क्षणिक सुखामध्ये जीव नंतर रममाण होत नाही महाराज. त्याची इंद्रिये हे संयमित होतात. इंद्रियाचं दमन सहजपणे तो करू शकतो. मन ताब्यात येतं. जोपर्यंत आम्ही मनाच्या ताब्यात आहोत तोपर्यंत परमार्थ घडत नाही महाराज. पण एकदा का मन आमच्या ताब्यात आलं की इंद्रियांचं दमन सहज शक्य होतं. आणि इंद्रियांचं दमन झालं, इंद्रिय संयमित झाली, मन संयमित झालं की विषयाविषयीची आसक्ती दूर होते महाराज. अनासक्त जीव होऊन जातो. आणि मग जीव शिव दोन्ही एक रूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे. मनुष्य योनीत जीवाची धाव त्या शिवतत्वाकडे सुरू होते. मग मुळीचे संचले जैसे तैसे.
मूळ स्वरूपातच जीव जात असतो. फक्त मायेचे अडथळे ठिकठिकाणी येतात आणि त्यातच जीवाला स्वस्वरूपाचा विसर पडलेला असतो, ते भरकटत जातं. अर्जुनाचंही तेच झालंय महाराज. आप्त स्वकीयांच्या विचारानं अर्जुन भरकटत गेला, दया उत्पन्न झाली. पापकृत्याचा धनी आपणच होऊ, स्वकुळाच्या नाशाला आपणच कारणीभूत होऊ, असा विचार करून अर्जुन स्वकर्तव्यापासून दूर जातोय. वास्तविक अर्जुन क्षत्रिय आहे, योद्धा आहे आणि योद्ध्यानं शत्रुपक्षानं दिलेलं आव्हान स्वीकारायचं असतं. भीष्म पितामहांनी पहिला शंख वाजवला, अर्थातच आव्हान दिलं, त्याचा स्वीकार अर्जुनानं करायला पाहिजे, हे भगवंताला अपेक्षित आहे. अर्जुनाला भगवंतच कळाला नाही महाराज, दुर्योधनालाही देव कळाला नाही. पण अर्जुनाला जेव्हा देव कळाला त्यावेळेस अर्जुन सर्वार्थानं शरण गेला. नष्टो मोहास्मृतीत लब्धात म्हणताय. आणि सुरुवातीलाच कार्पण्य दोषोपह स्वभाव पृच्छामि त्वाम धर्मसम्मूढ चेता, यच्छ्रेय माझ्याकरता चांगलं काय आहे देवा ते तू सांग. अशा विश्वासानं जेव्हा आम्ही भगवंताशी नातं जोडतो त्यावेळेस भगवंतालाही जीवाचा स्वीकार करावा लागतो महाराज. मायाजाळातून जीव बाहेर येतो. अर्जुन मायाजाळात जो अडकला आहे त्याला मायेतून बाहेर काढण्याकरताच भगवंत आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगतकर्मषा सुखेन ब्रह्मस्पर्शंतम अत्यंतम सुखम अश्नुते. या श्लोकावर भाष्य करताना माऊली 304 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, मग तन्मात्रा अर्धेवरी आकाशाच्या अंतरी भरती गमे सागरी सरिता जेवी. काय दृष्टांत दिलाय पहा माऊलींनी. मग तन्मात्रा अर्धेवरी आकाशाच्या अंतरी, आत्मा आकाशामध्ये अर्थातच. पुढे ओंकारातील म या अर्धमात्रेस मागे टाकून त्याने ध्वनित केलेल्या भ्रमरगुंफेतून ज्याप्रमाणे नदी सागराला मिळते तशी ती मस्तकातून जाऊन मिळते. मस्तकात त्याच्या वरच्या बाजूला कुंडलिनी जागृत होऊन त्या ठिकाणी ती जाऊन मिळते महाराज. आणि आतील हृदय, अंतःकरण, आतून बाहेरून शरीर निर्मळ करण्याचं काम ती कुंडलिनी करत असते. आणि हे आपोआप घडत जातं. चित्ताची एकाग्रता अर्थातच त्या ठिकाणी साधली जाते, मनाचं ऐक्य साधलं जातं आणि भगवंत चरणी ते लीन होऊन जातं. पुढे ओंकारातील मग तन्मात्रा अर्धोवेरी आकाशाच्या अंतरी भरती गमे सागरी सरिता जीवी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.